तन्मय म्हणला, मम्मी मला आज माझ्या फ्रेंडने बड्डेला बोलवलं. म्हणलं, अरे मला पण माझ्या फ्रेंडने बड्डेला बोलवलं आहे, कारण की ती पण माझी बेस्ट फ्रेंड झाली, त्यामुळं तिने पण मला बड्डेला बोलवलं आहे. तर आम्ही मग संध्याकाळी बड्डेला चाललो होतो. तर मग लिफ्टमध्ये अद्वैत एकदम असा शांतच होता. आणि मग गेल्यानंतर पुढं बघतो तर काय, तर सगळे फ्रेंड त्याचे येऊन बसले होते. म्हणजे त्यांच्या सोसायटीमध्ये ना खूप मुलं आहेत. आणि तर अद्वैत गेल्या गेल्या किचनमध्ये मग तिच्या तिथे गेलं की सगळे देव सगळे ओढून काढतो. मुलांच्यात जायचं खेळायला तर तो सगळे देवाच्या तिथंच ओढाओढ करत बसला होता. त्यामुळं त्याच्यावर खूप लक्ष ठेवावं लागत होतं. मग ओवळून घेतलं आम्ही सगळ्यांनी. त्याचं म्हणजे ऑप्शन केलं त्याच्या मम्मीने, आम्ही माझ्या फ्रेंडनी. आणि त्यानंतर केक कटिंगचा कार्यक्रम चालू झाला होता. तर तन्मय त्यांचा प्लॅन चालला होता की आता आपण आहे ना ह्याला सगळं केकने भरवायचा. <laughs> आणि त्यानंतर केक कटिंग झाल्यानंतर अद्वैत काय किचनमधून बाहेर पडानाच, कारण की मला पण यायचं होतं केक कटिंगला, पण काय त्याच्यामुळं मला बाहेर आता येता आलं नाही. आणि मग त्यानंतर माझ्या मैत्रिणीने केक ते अर्णवला खायला घातला. आणि मग त्यानंतर तन्मयचं चाललं होतं की नाही मला केकच लावायचा आहे सगळा, तरी पण त्याने थोडासा लावलाच त्याला केक, कारण की केक लावलं की सगळं चिकट राहतं अंगाला, त्यामुळं आम्ही लावून नाही दिला. आणि मग सगळ्यांना आम्ही अशा डिश दिल्या मुलांना आणि म्हणलं चला सगळ्यांनी घरी जावं, पण कोणी जागचा हला ना, सगळे तिथंच बसून राहिले. आणि मग अजून केक द्या, अजून केक द्या, त्यांचं तेच चाललं होतं. आणि मग तन्मयला गिफ्ट दे म्हणलं त्याला. त्यानंतर हे असे चौघंजणं मस्तपैकी बसून खात बसले होते. आणि हे जे पावभाजी आणि पुलाव सगळं माझ्या मैत्रिणीने बनवलं होतं एकटीने. एवढ्या लोकांचं सगळं करायचं म्हणजे खूपच म्हणजे केलं होतं तिने एकटीने बड्डेसाठी. मग लास्टला आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र बसून खूप गप्पा गोष्टी केल्या आणि खूप मज्जा आली. अशा प्रकारे छान असा बड्डे सेलिब्रेशन केला तिने. आणि.